राज्य सरकार नियुक्त त्रिसदस्य समितीने सादर केलेला विकास आराखडा मंजूर करावा अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुंढव्यातील ॲडव्होकेट राजशेखर गायकवाड़ यांनी केली.
मी ॲडव्होकेट राजशेखर गायकवाड़, मुंढव्यातील एक शेतकरी व पुणेकर या नात्याने आम्ही देवेंद्र फडणवीस, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना इथल्या मुंढव्यातील शेतकऱ्यांच्या वतीने एक आत्ताच अलीकडं निवेदन दिलं, ते पुण्यातील विकास आराखडा संबंधी. पुण्यातील विकास आराखड्याबद्दल अनेक लोक आजकाल टिपी टिप्पणी करतात, त्यात राजकीय लोकही आहेत. तर शेतकरी या नात्याने आमचं असं म्हणणं आहे की त्रिसमितीनी जो पुण्याचा विकास आराखडा केला आहे माननीय कमिशनर चोकलिंगम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, तर तो एकदम रास्त आणि योग्य आहे. त्याच्यामध्ये आवश्यक तेवढेच जमिनीचे आरक्षण ठेवल्यामुळे तो अस्तित्वात येणारा विकास आराखडा आहे. आता काही लोकांचं जे म्हणणं आहे की बाबा आरक्षण हे अनेक कारणासाठी पाहिजे, तर आमचा असा मूळ एक प्रश्न आहे की एकोणीसशे सत्याऐंशीच्या विकास आराखड्यामध्ये मधील रस्तेही, म्हणजे आज तीस वर्ष झाले तर रस्तेही विकसित करण्यात महापालिकेला अपयश आलेलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी विकास आराखड्यातले रस्ते विकसित यांना करणं शक्य होत नाहीये, तर मग हे आरक्षण कशासाठी? हे आरक्षण म्हणजे शेतकऱ्याकडनं घ्यायचे, पुणेकरांना त्याचा कुठलाही लाभ होत नाहीये, महापालिकेचं त्याच्यावर नियंत्रण नाहीये, त्याच्यावर अनधिकृतपणे अतिक्रमण होतात, झोपड्या होतात आणि परत महापालिकेला खर्च करून ते नीट करावं लागतं. म्हणजे शेतकऱ्यालाही नाही, पुणेकरांनाही नाही आणि कुणालाच नाही. म्हणजे जो टॅक्स धारक आहे परत त्याच्यावर बर्डन येतं. तर हे दिशाभूल करणार आहे. बरं, जे लोक हे स्टेटमेंट करतात की आरक्षण पाहिजे, त्यांची क्षेत्र जमिनी किती गेल्यात हे पहिलं त्यांनी तिथं जाहीर करायला पाहिजे की बाबा आमचं म्हणणं आहे की बाबा पुण्याचा विकास व्हावा, पण जो योग्य व रास्त आहे, म्हणजे जो प्रॅक्टिकल आहे, जो सगळ्यांच्या सोयीचा आहे. शंभर एकरवर आरक्षण ठेवलं आणि एक एकच एकर विकसित केली आणि नव्याण्णव एकर शेतकऱ्याला नाही आणि पुणेकरालाही नाही, नियोजन नाही, काय नाही, मग हा हे पुणेकरांचं पण नुकसान आहे. तर ह्याच्यामध्ये कोणतंही कुणी राजकारण न करता आमचं असं म्हणणं आहे. आणि मुळात दुसरी विषय असा आहे की मुंढवा हे गाव एकोणीसशे बावन्न साली महापालिकेमध्ये गेलेलं आहे. मुंढवामध्ये आजही नऊशे एकर जमीन शेती जमीन आहे. त्या त्या जमिनीच्या तीस किलोमीटर रेडियसमध्ये, म्हणजे आपण कुठल्याही दिशेला गेलो तरी रहिवासी झोन झालेला आहे, डेव्हलपमेंट झालेली आहे. तर मग ह्या जागेचं अजून डेव्हलपमेंट झालेलं नाहीये. मग हे हे कसं नियोजन, हे महापालिकेचं नियोजन हे ढिसाळ नियोजन दिसतं की बाबा ज्या ठिकाणी शहर वसलेलं आहे त्याच्या तीस किलोमीटर बाहेर शेती रहिवासी झोन झालाय आणि नऊशे एकर आजही तशी अविकसित राहिलेली आहे. मग हे विकसन नाहीये, म्हणजे हे एका वेगळ्या दिशेने चाललेलं असं दिसतंय. शेतकऱ्यांच्या, पुण्यातील शेतकरी व नागरिक या नात्याने आमची एवढीच मागणी आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की बाबा जो विकास आराखडा चोकलिंगम अध्यक्ष आयुक्तांनी जो तयार केला आहे त्रिसमिती, तो मान्य करण्यात यावा व शेतकऱ्यांना आणि पुणेकरांना दोघांना हा न्याय देण्यात यावा, एवढीच आमची मागणी.